Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमच्या माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. मी पण तुमची अश्विनी खूप मस्त आणि मजेत आहे. आज आपण मेन्यू घेणार आहोत ब्लॉगसाठी पावभाजीचा आणि आता पावभाजीची तयारी माझी झाली आहे पूर्ण आणि मी आता कुकर याच्यावर ठेवला आहे गॅसवरती, तुम्ही बघू शकता. आणि हे आहे गोबी, हे आहे गावरान गाजर आणि हे आहे वटाणा म्हणजे मटर आणि हे आहे टोमॅटो. हे आपण आता बॉईल करण्यासाठी ठेवणार आहोत. आणि बटर पण आहे, बटर पण आणला आहे आणि पावभाजीचा मसाला ऑलरेडी माझ्याकडे होता, म्हणून मग मी आज छान झणझणीत अशी पावभाजी बनवणार आहे. तुम्ही सगळ्यांनी बघायची आहे. आहोत बॉईल करण्यासाठी पहिले टमाटर, नंतर वटाणा, गाजर आणि नंतर वटाणा आणि त्याच्यामध्येच गोबी टाकणार आहोत आपण. त्याचं टाकून येतो, त्याच्यामध्ये टाकून घेतलंय आपण. आणि त्याच्यामध्ये टाकायचं 1 चम्मच नमक, तसंच 1 चम्मच नमक पावभाजीसाठी. आणि याला छान प्रकारे असं बॉईल करून घ्यायचंय. तिकडं मला दाखवा. छान आता बॉईल करण्यासाठी आपण ठेवलेलं आहे हे. आणि आता याला थोडंसं शिजवून घ्यायचंय, म्हणजे की लाईट लाईटच लगेच शिजतं ते. आणि मग नंतर आपण बॉईल झाल्यानंतर बघूया कसा कलर येतो त्याला. आणि आता आपण कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये सोडणार आहोत बटर. खालीच गेला अर्धा बटर छानपैकी. आणि त्यात टाकणार आहोत जिरे. बटर चांगला होऊ द्यायचा, नंतर मग जिरे टाकणार आहोत. त्याच्यात जिरे टाकले, थोडीशी मोहरी आणि हा आहे पावभाजी मसाला. मसाला पण टाकून घ्यायचा आहे. गॅस थोडा लो करू आपण. हे आहे लाल तिखट, ही आहे हळदी. हळदी छान टाकायची आहे. आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये किती छान असं शिजून घेतलं याला आणि ग्राइंड पण केलं. आणि आता आपण कढईमध्ये टाकून घेतलेला आहे कांदा. कांदा झाल्यानंतर टाकणार आहोत लसण. मोबाईल पकडायला कोणीच नाहीये, आहो पण घरी नाहीये आज, त्याच्यामुळे थोडी जरा फजिती होते माझी ब्लॉग घेण्यासाठी. आणि छान प्रकारे असं याला हे करून घ्यायचं आहे.
कलसवून घ्यायचंय मस्त मसाला वगैरे छान. कांदा आणि कांद्याची पात, लसण याच्यामध्ये आपण टाकलेला आहे. छान प्रकारे याला शिजू द्यायचं, बटर वगैरे छान. आणि याच्यामध्ये नंतर कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी आणि थोडीशी वरतून टाकायची आहे. छान अशी पावभाजी आपली टेस्टी टेस्टी गावरान पद्धतीची केलेली आहे मी. आणि छान अशी प्रकारे पावभाजी आपली रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं मी मीठ पण टाकून घेते त्याच्यामध्ये. याच्यामध्ये नमक एक चम्मच अजून थोडंसं, पहिले टाकलेलंच होतं थोडंसं मी, आणि आता हलकंसं अर्धा चम्मच नमक टाकलेला आहे. आणि आता पावभाजी मस्तपैकी शिजून घ्यायची आहे. कशी वाटली आपली पावभाजीचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि शिजल्यानंतर अजून मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता ही मंद गॅसवर आपण शिजून घेऊया, ओके. आणि ब्लॉग सगळ्यांनी बघायचा आहे. आज घाईघाईमध्येच मी ब्लॉग बनवलेला आहे, तरी पण काही म्हणजे बाय मिस्टेक तर काही झालेली नाही आहे पावभाजीमध्ये. एकदम मस्त आणि टेस्टी आणि वास पण खूप मस्त येतोय. खूप छान अशी पावभाजी आपली मंद गॅसवर शिजत आहे. आणि आयुषने आणलेले आहे दुकानमधून पाव, बघू शकता. आणि आता छान प्रकारे अशी पावभाजी आपण खाणार आहोत. आणि आपली पावभाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे अशी पावभाजी रेडी आहे आपली. आणि सगळ्यांनी ब्लॉग बघायचा आहे, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. बाय.